ज्या काळामध्ये शेंगदाण्यांची एकदम कमतरता होते त्या काळामध्ये ही भाजी बनवल्या जायची. म्हणजे याच्यामध्ये फक्त पिठाचाच वापर व्हायचा आणि भाजी पण खायला खूप टेस्टी लागायची. माझी आई बनवायची अशी भाजी, तर मी आज तीच भाजी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर अशी भाजी नक्की करून बघा. मेथी वडा भाजी म्हटलं जातं याला. तर एकच नंबर, खूप जुनी रेसिपी आहे, तर नक्की करून बघा. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि मेथी वडा कसा बनवायचा ते बघूया. रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतोय मेथीची भाजी. मेथीची भाजी तर सर्वच खातात, पण मेथीची भाजी आपण कोणत्या पद्धतीने बनवणार आहोत त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मेथीची भाजी मी इथे एक जोडी घेतलेली, तुमच्याकडे काय म्हणता, गडी म्हणता काय म्हणता, एक जोडी मी भाजी घेतलेली आहे. स्वच्छ अशी धुवून निसून धुवून घेतलेली आहे. याच्यावाले आपल्याला मेथीचे 2 भाग करायचे आहे. तर इथे मी 2 भाग करून घेतलेले आहे भाजीचे. तर असे 2 भाग करून घ्यायचे मेथीच्या भाजीचे. त्याच्यानंतर आपल्याला मिरची काढून घ्यायची आहे. मिरची लागणार आहे आपल्याला. इथं भाजलेले शेंगदाणे कच्चे घेतले तरी चालतात. आणि इथं 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, लसूण घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला अजून एक मिरची लागणार आहे. हिरवी मिरची, लसूण, जिरे हे आधी आपल्याला दळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हा मसाला दळून घ्यायचा आहे. तर आपण एक भाजी आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. तर आज आपण मेथीची भाजी अशी बनवतोय की ती एकदम जुन्या पद्धतीची रेसिपी आहे. एकदम जुन्या पद्धतीची म्हणजे ज्या काळामध्ये शेंगदाण्यांचं प्रमाण कमी होतं अशा पद्धतीने त्यावेळेस अशी लोकं भाजी बनवायची. तर आज असं त्याच पद्धतीने आज आपण भाजी बनवतोय. तर चला मेथीची भाजी, मेथीचा वडा बनवणार आहोत. मेथीचा वडा कसा बनवायचा ते आज आपण बघूया. इथं आपण 2 भाजीचे भाग करून घेतलेले आहे आणि इथं भाजी आपण कट करून घेतलेली आहे. भाजी कट करून घेतली, अशी पूर्ण कट करून घ्यायची भाजी आणि ही अशीच राहून द्यायची आहे. तर चला आपण पुढची तयारी करून घेऊया. बारीक चिरलेली भाजी घेतलेली इथं. त्याचबरोबर आपल्याला इथं घ्यायचं आहे 1 वाटी बाजरीचं पीठ घ्यायचं आहे, 1 चमचा गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, 1 चमचा बेसन पीठ घ्यायचं आहे. छान चाळून घेऊया. बारीक दळलेली मिरची आपण इथे पिठामध्ये घालून घ्यायची आहे. आबडधोबड दळली, जास्त बारीक पण नाही केली, थोडीशी जाडसर अशी मिरची ठेवायची आहे. पाणी घाल, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा छान असा मळून झालेला आहे आपल्याला. 5 मिनिटं आपण साईडला ठेवून देऊया. भाजी आपल्याला फोडणीला टाकून घ्यायची आहे. मी गॅस चालू केला आहे, कढई गरम झाली, तेल घालून घेऊया 2 चमचे. तेल छान गरम झाले, लसूण घालून घेऊया, जिरे घालून घेऊया. 1 चमचा जिरे घेतले, जिरे घालून घेऊया. लसूण जिरे छान तडतडले, आपल्याला भाजी घालून घ्यायची आहे.
भाजी आपल्याला जास्त परतवायची नाही, काढून घ्यायची आहे. इथं डिशमध्ये आपण भाजी काढून घेऊया. भाजी जास्त परतवायची नाही आपल्याला, फक्त तिचा रंग बदलला पाहिजे आणि अशी भाजी बनवून घ्यायची. डिशमध्ये काढून घेऊया. इथे मी भाजी काढून घेतलेली आहे. आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे कढईमध्ये. पाण्याला छान उकळी घ्यायची आहे. पाण्याला छान उकळी येते तोपर्यंत आपण मेथीच्या भाजीचे वडे तयार करून घेऊया. इथे छोटे छोटे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने हातावरती घ्यायचे आणि छान असे गोळे तयार करून लांबलचक असे बनवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने वडे बनवून घ्यायचे सर्व. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आपण इथं वडे तयार करेल पाण्यामध्ये सोडून घ्यायचे. 10 मिनिटं झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. 10 मिनिटं झालेले आहे, झाकण काढून बघूया. वडे छान शिजलेले आहे. आपल्याला मेथीची भाजी शिजलेली घालून घ्यायची आहे. बारीक दळून घेतलेला मसाला घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर इथं आपल्याला मेथी वडा तयार झालेला आहे. भाजीची रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर इथे आपल्याला मेथी वडा तयार आहे. तर बघा किती छान अशी मस्त आपल्याला भाजी तयार आहे मेथी वड्याची.
मेथी वडा बिना चपातीचा बिना भाकरीचा खायला खूप छान लागतो, नक्की करून बघा. धन्यवाद.